स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आहे बीडमध्ये आणि बीडची लोकसभा निवडणूक सगळ्या महाराष्ट्रानेच नव्हे तर देशाने बघितलेली आहे. प्रत्येक वेळेस लोकसभा निवडणूक आली की सगळ्यांचं लक्ष असतं बीड लोकसभा निवडणुकीकडं, कारण बीड लोकसभा निवडणूक जातीवर जाती असं बोललं जातं. परंतु आज एक वेगळा अनुभव आपल्याला या ठिकाणी येतोय. सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते वेगवेगळ्या जातीतले, परंतु सगळे मित्रासारखे एकसोबत या ठिकाणी बसलेले आहेत. आणि खरं तर हीच बीड जिल्ह्याची शिकवण आहे आणि हीच खरी बीड जिल्ह्याची ओळख आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये जरी एकमेकाचे विरोधक म्हणून समोर असले तरी निवडणूक संपल्याच्या नंतर सगळे एकमेकांचे मित्रासारखे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता कट्ट्यावर बसलेले आहेत, सगळ्यांची चर्चा नेमका काय आहेत, निकाल जवळ आलेला आहे, 4 तारखेच्या निकालाची धाकधूक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असते. तसं आता नेमकं काय चाललंय एकंदरीत बीडमध्ये, सगळ्यांना आपण विचारणार आहेत. आपण दादांपासून सुरुवात करूया. दादा राम राम.
राम राम.
काय चाललंय? निकालला आता जवळ आलेला, 4 तारखेला निकाल लागणार आहे.
आता लागलं ना.
सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते सोबत बसतायत, भेटतायत, काय नेमकं
आता फाईट सांगते तो दोघा कमळात आणि तुतारीत.
फाईट आहे?
हा,
बर,
फाईट आहे दोघात.
बीडमधलं संघर्ष सगळ्या महाराष्ट्रानेच बघितलेला आहे.
हा, घासून लढाई झाली आणि निकाल बी घासूनच लागेल, काय लागायचं ते.
काय घासून लढाई झाली यावेळी? घासून लागल.
हा.
बरं, मागच्या वेळेस प्रीतमताई मुंडे ह्या 1,78,000 मतांनी निवडून आल्या होत्या, तर ह्या वेळेस आघाडी किती मताची असं निवडून येणार उमेदवार?
तसं आता इथं जातीवर झाल्यामुळं आघाडी नाही सांगता येणार, पण जे कुणी 10-5 हजार येईन निवडून कोणी यायचं.
10-5 हजारांनी म्हणजे संघर्ष असणार आहे.
हा, संघर्ष, फुल संघर्ष.
पण काय वाटतं तुम्हाला, काय विकासाच्या मुद्द्यावर लढाई झाली का अजून सगळे
नाही, जातीचे मुद्दे झाले, विकास विकास बाजूला राहिला सगळा. आणि वंजारा मराठ्याच्या जातीवर लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये आता तू कुणी येईन ते 4-5 हजार 10 हजार येईन.
4-5-10 हजार मतांनी येणार आहे.
हा येईन.
तर बघू शकतायत बीडच्या निवडणुकीला मात्र जातीचं वळण आलं होतं. काय वाटतं सर्वसाधारण माणसाच्या मनात काय भावना आहेत?
कमळाची मोदी.
मोदी निवडून येतील असं वाटतं बीडमधून?
वाटतं हो.
आता 4 तारखेला निकाल आहे.
लागेल ना त्यांसारखा.
बरं, सगळ्यांना आवड लागली निकाल कधी येतोय लवकर, आहे का नाही?
काय नाही का लागल्यासारखाचे पंकजा येणार.
लागल्यासारखा निकाल.
हा.
तर बघू शकताय, विश्वास आहे त्यांना की पंकजाताई निवडून आले जमायत म्हणतात. काय सांगाल बरं, नेमकं कशी झाली निवडणूक यावेळेस बीडची?
बीडच्या लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जी नरेंद्र मोदी साहेबांनी मागील 10 वर्षामध्ये शेतकऱ्यासाठी, तरुणांसाठी, वैद्यकीय क्षेत्रात, त्याचबरोबर विविध विकासाच्या प्रकल्पासाठी जे काम केलं आहे ते सर्व काम पाहता विकासाला आणि विकासासाठी आपला जिल्हा पुढे गेला पाहिजे याला मतदान करणारी बीड जिल्ह्यातली जनता आहे.
हां हां.
त्यामुळं जी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि पंतप्रधान मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुका लढवल्या गेल्या लोकसभेच्या, त्यामध्ये बीड लोकसभेची जागा ही महायुतीच्या पंकजाताई गोपीनाथराव मुंडे ह्या जिंकतील आणि त्याच विजयी होतील.
पण बीडचा सामना हाय व्होल्टेज झाल्याचा बघायला मिळाला, नेमकं याची कारण काय आहेत बरं?
100% हाय व्होल्टेज बीडचा सामना झाला, कारण मराठवाडा हा जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना मानणारा या ठिकाणी जास्त समाजाचं प्राबल्य आणि मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन आहे ते आंदोलन हे राजकीय नव्हतं. मराठा समाजाला कुठंतरी आपण मराठा समाजाचा विकास केला पाहिजे, मराठा समाजाला शिक्षणाच्या आणि नोकऱ्याच्या संध्या मिळाल्या पाहिजेत म्हणून त्यांचं ते आंदोलन आहे. ते राजकीय आणि त्यांची भूमिका कधीच नव्हती की या उमेदवाराला आणा आणि या उमेदवाराला पाडा. पण काही बीड जिल्ह्यामध्ये हाय व्होल्टेज जी काही लढत झाली त्याचं कारण असं आहे की काही पुढाऱ्यांनी जातीवादाचं पेरणी केली पण ती जास्त सफल झाली नाही आणि जी सर्व जातीवादाला बाजूला ठेवून जनतेने या ठिकाणी मतदान केलं आहे आणि विकास हा समोर दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी पंकजाताईला मतदान झालं आहे.
बरं, तर पंकजाताई निवडून येतील असं वाटतं.
पंकजाताई निवडून येतील या ठिकाणी 4 तारखेला, 4 जूनला विक्रमी मताने निवडून येतील आणि जवळपास 75,000 ते 1 लाखाचं मताधिक्य पंकजाताईला असेल.
आता 4 तारखेची वाट बघतायत, काय उत्सुकता असेल हा निकाल बघण्यासाठी? 75,000 ते 1 लाखाचं मताधिक्य असेल.
मताधिक्य हा
पण मागच्या लोकसभा निवडणुकीपेक्षा यावेळेस टक्केवारी
थोडं कमी होईल हा, पण जिंकून पंकजाताईची येतील.
बरं, तर पुढे जाऊयात. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक पार पडलेली, 4 तारखेच्या निकालाची सगळेजण वाट बघतायत, काय वाटतंय एकंदरीत कशी झाली निवडणूक?
यावेळेस निवडणुकीमध्ये नक्कीच बदल होईल आणि ऊसतोड कामगाराची जी ओळख 15 वर्षात गेल्या खासदारांनी करून ठेवलेली, कुठं उठलं की बीड जिल्हा हा दुष्काळी भाग आहे, ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे, ही ओळख मिटण्याचं काम बजरंग बाप्पा करतील
हां हां बरं, म्हणजे बजरंग बाप्पा निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
100%.
बरं, कुठल्या मुद्द्यात बजरंग बाप्पाकडे जे की निवडून येण्यासाठी काम आहे?
बजरंग काय बदल पाहिजे जनतेला. मूळ मुद्दा आहे की ह्यांनी काहीच केलेलं नाही, मग बघू बदल करून.
अच्छा,
कर्तबगार माणूस आहे, धडाडीचा नवीन कार्यकर्ता आहे, नक्कीच बदल करेन जिल्ह्यात, 100% बदल होईल.
बदल होईल असं वाटतंय. बरं, तुम्हाला काय वाटतंय, विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक झाली का कुठेतरी जातीवर आलीच निवडणूक?
दोन्ही बी आहे, विकास बी आहे आणि जात बी आहे.
बरं,
तुम्ही काहीच केलं नाही, तुम्ही विकास काय सांगणार आहेत? मग आता ह्यांना करू द्या, ह्यांना चान्स देऊ बघू आणि नंतर त्यांचं बघू काही, नंतर पुढच्या वेळेस दाखवू त्यांना काय ती.
आता 4 तारीख जवळ आली, सगळ्यांच्या मनात निकाल कसा लागतो याची धाकधूक आहे. काय असे धाकधूक तर नाही मनात?
काय नाही, काय नाही, बजरंग बाप्पा 100% येणार.
हा, 100% बजरंग बाप्पा.
हा, 100% येणार.
बरं, काय वाटतंय, लोकसभा निवडणूक पार पडली, सगळे मित्र कंपनी सगळे सगळे जवळ बसलेले आहेत, सगळ्यांच्या चर्चा चालल्यात, एकंदरीत काय चर्चा होत आहेत लोकसभा निवडणुकीसंदर्भात?
काहीच नाही, काय चर्चा, अशी चर्चा राज्यभर असते.
हां हां हां
अनेकाची स्वतःची मतं आहेत आपापली, ह्याच्यापेक्षा वेगळं काय?
बरं बरं, आता 4 तारीख जवळ आली आहे, निकाल लागणार आहे 4 तारखेला, काय वाटतं कसं चित्र असेल?
काय नाही, महाराष्ट्रामध्ये 25+ होईल महाविकास आघाडी.
25+ महाविकास आघाडी. पण बीडचं काय होईल वाटतं?
सांगता नाही येत.
बीडचं सांगता येत नाही. यावेळेस जरा काटेकी टक्कर झाली असं म्हणजे.
कोण म्हणलं असं?
हां,
कोण ठरवलं असं?
आता दिसतंय की वातावरण तर तसं दिसत.
कुणी सांगितलं असं? हे तुम्ही सगळे पत्रकार ठरवता, ही काटेची टक्कर झाली, जातीवाद झाला, हे झालंय, ते झालंय.
मग काय झालं नेमका?
प्रत्यक्ष काय झालंय, ज्याचं वोट ऑफ पर्सेंटेज वाढलंय ज्याच्या समर्थकांचं, तो विनिंग होईल.
पण असं ठाम सांगता येत नाही कोणाचं वाढलं हे असं.
असं का सांगावं पण लोकांनी, का सांगावं? तुमचा आग्रह कशासाठी हा? हे म्हणजे असं जर का असतं तर मग निवडणूक घ्यायची गरजच नव्हती ना. बरं, असं बसणारे लोक ठरवलं की हे येणार आहे तो येणार, मग घ्यायची काय गरज आहे? त्याच्यामुळे असं काही नाही आहे. आपण 4 तारखेला जास्त
पण तुम्हाला वाटतं की बीडचा सामना हा हाय व्होल्टेज झाला का नाही वाटत?
नाही, असं काही नाही.
प्रत्येक वेळेस जी निवडणूक अशी तशी झाली,
असं अनेक वेळा घडलंय. हा, 1952 पासून घडलंय, असंच घडतं दरवेळेस, असंच असतं.
असंच घडलेलं आहे.
निवडणूक अशीच असते बीडची.
अच्छा, अशीच असते.
येस.
बरं बरं, आज सगळ्या पक्षातले लोक आहेत, सगळे सहकारी, सगळे एकत्रच, म्हणजे जे काही बंधुभाव आहे तो कायमचा आहे,
अहो इथं बघा ना, रेस्ट हाऊसला बसणारी पोरं सगळ्या पक्षाचे, सगळ्या जाती धर्माचे एकत्र चहा पितात रोज, डेली, रोज.
रोज सोबतच असतात.
म्हणजे रेस्ट हाऊसचा कट्टा हा सर्व धर्मीय सर्व पक्षीय असा असतो.
हा,
त्याच्यामुळे कोणी खासदार झाला तरी आपलाच, काय झालं,
कोणी झाला तरी आपलाच असणार आहे, म्हणजे हे जपलं पाहिजे खरं तर.
हे जपलं पाहिजे.
तर बघू शकताय बीडमध्ये निवडणुकीपुरतं जरी जातीवाद झाला म्हटलं असलं, गटतट झाले असले तरी या सगळ्या पक्षाचे लोक एकत्रित चहा पितात, एकत्रित बसतायत. इकडं अजून बरेचसे काही मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण बघूयात नेमका काय वाटतंय त्यांना एकंदरीत बीड लोकसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भात, ते पण जाणून घेणार आहेत. लोकसभा निवडणूक पार पडली आहे, निकाल जवळ आलाय, फक्त काय मनात काय उत्सुकता असेल ना निकाल ऐकायला का नाही? <laughs> निकाल ऐकायचा आहे का नाही ऐकायचा?
निकाल लागणारच आहे, मतदान झालेलंच आहे आणि जे व्हायचंय ते होणार आहे.
हा हा, पण एक उत्सुकता असते की कोण जिंकतंय कोण हरतंय.
काय उत्सुकतेचा विषयच राहिलेला नाही काय तर काय जे होणार आहे ते तर आता सगळ्यालाच दिसतंय.
हा हा हा
एकंदरीत प्रत्येक जण प्रत्येकाचा कोण कुणाचा कोण कुणाचा कोण कुणाचा आपलं आपलं मत सांगण्याचं चाललेलं आहे.
हा, प्रत्येक जण आपलं आपलं मत सांगतंय. हम्म हम्म,
निकाल हे आता बंद पेटीत आहे आणि तो निकाल लागणार आहे. तो आम्ही तुम्ही जर म्हणलो, मी म्हणलो हे येणार आहे, ते येणार आहे, ते येणार आहे, त्याच्यात काय बदल होणार नाही.
त्यांनी काय बदलणार नाही. बरोबर.
त्याच्यामुळे आता निकाल लागणार आहे हे सगळ्याला आपण 4 तारखेला त्याचं वाट पाहण्याची गरज आहे.
बरं, कुठेतरी लोकसभा निवडणुकीचा परिणाम हा समाजामध्ये झालाय का खरं?
समाजामध्ये कुठल्याही मतदानाचा काही फरक नाही. आज समाजामध्ये मराठा समाजाने इकडे मतदान केले, वंजारा समाजाचे इकडे सगळ्यांनी मिळून मिसळून मतदान झालेले. हे उगच उग हे चाललंय, बोलणारे हे ते ह्यांचं त्यांचं असं चाललंय.
हा हा हा, ते सगळे एकोप्याने राहतात.
एकोप्याने राहतात आणि एकोप्याने आतापर्यंत जे मतदान झालंय आपल्या बीड जिल्ह्यामध्ये, मुंडे साहेबापासूनचं बघा आतापर्यंत ताईला मतदान केले, ह्यांना केले, त्यांना, प्रत्येक जणांनी मतदान आपल्या आपल्या, आणि मतदान हे सांगायचं नसतंय.
हा, बरोबर.
मतदान जर आपण त्या मतपेटीमध्ये मतदान टाकतोय म्हणजे करतोय, ते जर मतदान आपण सगळ्याला सांगत राहिलो तर ते मतदान करण्याचा तुम्हाला अर्थच काय?
हम्म.
तुम्ही ओपनमध्ये मग असं उभा करा आणि त्यामधून हात वर करा आणि मतदान कोण निवडून आलाय.
पण आपण म्हणतोय मतदान हे बंद पेटीत असलं पाहिजे, ही गुप्त प्रक्रिया खरं तर, परंतु सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बीडमध्ये जरा थोडं
हा, सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या पत्रकारांनी सगळ्या दुनियाला तंग करून टाकलंय. ह्या पत्रकारांनी सगळ्याला उठून जायचं केलंय. प्रत्येक माणूस झोपला त्याच्यापाशी आहेतच, संध्याकाळी गेला आहेतच, सकाळी आहेतच.
काय चाललंय? बर.
त्याच्यासाठी हे सुप्त पद्धतीचं मतदान झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त 25 ते 30 हजार, 20-25 हजाराच्या लीडने कोण नाही कोण येणारच आहे.
अच्छा, लीड कमी असणार ह्यावेळेस मागच्या.
ह्यावेळेस लीड कमी असणार आहे आणि लोक उन्हामुळे बाहेर नाही निघले दुपारपर्यंत. 3च्या नंतर झालेले हे मताचं वाढलेलं जे 2-3-4% आहेत ते आता कुणाच्या पत्त्यावर पडतात हे आता उद्याच्याला आपल्याला येत्या 4 तारखेला समजणारच आहे.
तर बघू शकतायत बीडकरांच्या मनामध्ये निकाल ऐकण्याची उत्सुकता आहेच, परंतु निवडून कोण येईल हे सांगता येत नाही. जे कोण निवडून येईल ते 10-20 हजाराच्या फरकाने निवडून येईल असं बोललं जातं आहे. एकीकडे पंकजाताई या 70,000 ते 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील असंही त्यांचे कार्यकर्ते सांगतायत. परंतु बीडमध्ये जो जातीय सलोखा बिघडला असं बोललं जातं आहे, तो काही थोड्याफार प्रमाणामध्ये कुठंतरी खेडेगावामध्ये घटना घडल्या असतील, परंतु एकंदरीत बीड शहरामध्ये सगळे कार्यकर्ते, सगळ्या जातीतले कार्यकर्ते मात्र एकत्रित आपल्याला पाहायला मिळतात आणि सगळेजण एकत्रित बसून निकालाची वाट बघतायत, अंदाज आपले आपले लावतायत. परंतु कुठेही या निवडणुकीचा समाजामध्ये परिणाम होणार नाही असं त्यांचं मत आहे. कोणी निवडून आलं तरी तो आमचाच असणार आहे अशी भावना या लोकांमध्ये आहे. बीडमध्ये नेमकं कोण निवडून येईल, तुमचं मत काय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आणि बीडमध्ये झालेली ही निवडणूक कशी वाटली याबद्दल देखील तुमचं मत कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.